मोडनिंबमध्ये गेल्या काही महिन्यात dengue सदृश्य आजाराने 3 जणांचा बळी घेतल्याने मोडनिंबमध्ये घबराटीचे वातावरण पसरलेले आहे. dengue सदृश्य आजाराच्या बाबत परिस्थिती जाणून घेण्यासाठी आज सोलापूरचे अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दुधभाते, डॉक्टर वरवटकर, श्री अडसूळ यांनी भेट देत वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर कदम, मोडनिंब वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद थोरात, आरोग्य कर्मचारी आशा वर्कर यांच्या समवेत बैठक घेत चर्चा केली. यावेळी शिवसेनेचे दीपक सुर्वे, ग्रामसेवक शिवाजी रक्टे, सदस्य दत्तात्रय सुर्वे उपस्थित होते. यावेळी मोडनिंब प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य कर्मचारी यांनी आपल्या समस्या मांडत सर्वेक्षणासाठी अतिरिक्त कर्मचाऱ्यांची मागणी केली. त्याचबरोबर वारंवार होणाऱ्या औषध तुटवड्याबाबत व वेळेवर औषध पुरवठा होण्याबाबत मागणी केली. यावेळी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी टीम तयार करण्याची सूचना केली. त्याचबरोबर कोरडा दिवस पाळण्याबाबत सूचना करून धूर फवारणी करण्याबाबत सूचना दिल्या असून कोरडा दिवस पाळण्यापूर्वी धूर फवारणी व त्यानंतर देखील धूर फवारणी करण्याबाबत सूचना देऊन मोडनिंबमधील काही भागांची पाहणी केली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.